बस व दुचाकीचा भीषण अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. पुसद तालुक्यातील मांडवा गावाजवळ आज सकाळी एस टी बस व दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार याचा जागीच मृत्यू झाला. यात प्राप्त माहितीनुसार पुसद तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मांडवा गावाजवळ आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान दुचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी डब्ल्यू नव्याण्णव झिरो चार या दुचाकीवर विनायक तुकाराम पांडे हे त्यांच्या गावी म्हणजेच सांडवाकडे जात असताना समोरून येणारी हिंगोली पुसद बस क्रमांक एम एच चाळीस एन त्र्याण्णव सत्तर या दोघांची धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार विनायक तुकाराम पांडे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. विनायक पांडे हे एक सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते. या अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी विनायक पांडे यांना उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आले होते, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. सदर घटनेनंतर बस चालकाविरुद्ध ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.